Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चटपटीत आणि खमंग अशी पावभाजी बनवली आहे. फक्त 15 मिनिटांमध्ये चमचमीत पावभाजी ताटामध्ये असते. इतकी ही पावभाजी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. कुठल्याही कलरचा वगैरे वापर केलेला नाही, तरी बऱ्यापैकी पावभाजीला छान असा कलर आलेला आहे. टेस्ट तर खूपच अप्रतिम अशी आलेली आहे, कारण जेव्हा मी पावभाजी बनवत होते तेव्हा पूर्ण किचनमध्ये पावभाजीचा खमंग असा वास येत होता. व्हिडिओ तर तुम्ही नक्कीच पाहणार आहात. तत्पूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी डिटेलमध्ये पाहूयात. या ठिकाणी मी एका भांड्यामध्ये कोबी आणि शिमला मिरची कट करून घेतली आहे. साधारणपणे 200 ग्रॅम एवढा कोबी आहे आणि 2 ते 3 शिमला मिरची स्क्वेअरच्या शेपमध्ये कट केले आहेत. 3 ते 4 बटाटे आणि अर्धा बीट जो आहे तोही कट करून ठेवलेला आहे. त्यानंतर मूठभर फ्रोझन मटार घेतले आहेत, तेही ठेवले आहेत. खालच्या डब्यामध्ये भात टाकला आहे आणि वरच्या डब्यामध्ये एक थेंबही पाणी न घालता या भाज्या अशाच आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत आणि मस्त अशा या भाताच्या याच्या वाफेवरच या भाज्या खूप छान आणि टेस्टी अशा शिजल्या जातात. कुकरला या ठिकाणी मी 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर आता ह्या भाज्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. भाजीमध्ये आपण एक थेंबही पाणी ओतले नव्हते, पण कुकरचा जे पाणी असतं तेच भाजीमध्ये पडतं आणि त्यातच ज्या भाज्या आहेत त्या खूप छान अशा मस्त खमंग शिजल्या जातात. तर छान स्मॅश करून घ्यायच्या आहेत. एका मोठ्या आकाराच्या कढईमध्ये मी 2 कांदे छान बारीक चिरून घेतले आहेत. कांद्याला हलकासा गुलाबी रंग आला की त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 टोमॅटो जे आहेत ते किसून घालायचे आहेत. टोमॅटो किसून घेतल्याने फायदा असा होतो, पटकन जो टोमॅटो आहे तो शिजला जातो, खूप जास्त असा वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनिट हे सर्व पदार्थ व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये काश्मीरी लाल मिरची जी पावडर आहे ती 1 चमचा टाकली आहे. थोडीशी हळद ॲड केली आहे. 1 चमचा पावभाजी मसाला टाकला आहे. बाकीचा मसाला आपण नंतर टाकणार आहोत. आता सर्व फोडणी जी आहे ती व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आता आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं ते बॅटर यामध्ये टाकून द्यायचं आहे. स्मॅश केल्यानंतर सर्व जे बॅटर आहे ते एकजीव असं होतं. वरून हलकंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छानपैकी एकदा ही भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. कुकरमध्ये ही भाजी शिजवून घेण्यासाठी 5 ते 6 मिनिटाचा वेळ पुरेसा होतो. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि भाजी मस्त पिठलं हलवतो तसं थोडीशी हटल्यासारखी करायची आहे. 3 ते 4 मिनिट भाजी याच पोझिशनला ठेवायची आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला राहिलेला जो पावभाजी मसाला आहे तो वरून ॲड करायचा आहे. म्हणजे भाजीला जो फ्लेवर आहे तो खूप छान असा येतो. फोडणी दिल्यानंतर ही भाजी जी आहे ती 3 ते 4 मिनिट मस्तपैकी हाय फ्लेमवरती उकळू द्यायची आहे.
अशा पद्धतीने भाजी केल्यास भाजीला टेस्ट खरंच खूप खूप सुंदर येते. उकळून घेताना झाकण ठेवायचे आहे, तोपर्यंत आपण पाव भाजून घेऊयात. या ठिकाणी मी एका तव्यावरती थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. तूप किंवा तेल दोन्ही टाकू शकता. मी या ठिकाणी थोडं तूप टाकलं आहे. 2 चमचे पावभाजी मी एका वाटीमध्ये थोडीशी पावभाजी काढून घेतली आहे पावावरती लावण्यासाठी आणि नंतर कढईवर झाकण ठेवलं आहे. आता पाव मध्ये मध्ये कट करायचे आहेत आणि छानपैकी पाव मस्तपैकी 2-2 मिनिटांसाठी छान असे खमंग गरम करून घ्यायचे आहेत. पावांनाही थोडीशी हलकीशी पावभाजी लागली जाते. वरून थोडासा कांदा आणि कोथिंबीर ॲड करायची आहे. खूप छान मस्त असे हे पाव परतले जातात. खूप ताजे पाव असल्यामुळे हे पाव तव्याला चिटकत आहेत, पण दोन्ही साईडनी खालीवर करून मस्त हे पाव हलकेसे परतून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांनंतर मी झाकण खोलले आहे. आपली भाजी खूप छान आणि खूप मस्त अशी दमली गेली आहे आणि शिजलीही गेली आहे. झाकण ठेवून शिजल्यामुळे भाजीला जो वास आहे तोही खूप छान आणि खूप खमंग येतो. भाजीचा जो कलर आहे तोही हलकासा चेंज झालेला आहे. आता नेमकं माझ्याकडे लाईट गेली आहे. अशा प्रकारे अगदी 10 मिनिटांमध्ये पावभाजी तयार होते. ही पावभाजी भातासोबतही खायला खूप टेस्टी लागते. ज्यांना पाव जमत नाही त्यांना सरळ सरळ पावभाजी भातासोबत सर्व करायची, खूप छान आणि खूप टेस्टी खमंग लागते. 5 मिनिटे मी भाजी छान सेट होऊ दिली आणि नंतर भाजी तूप टाकून सर्व केली. अतिशय खमंग आणि टेस्टी अशी ही पावभाजी रेडी आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात नवीन एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.